सन्माननीय व्यासपीठ आणि इथं जमलेले आपण सर्वच, पुढच्या बाजूला तुम्हाला 4 बोर्ड लावलेले दिसतील. त्याच्यातला जो पहिला बोर्ड आहे ना, आपण मिळून सारे. कवी असं इंग्रजीमध्ये आहे की hundreds of idiots can come together in a very easy manner, but two kings have a problem. दोन राजांना एकत्र यायला प्रॉब्लेम असतो. थम्सअप तुला यासाठी आहे की तालुक्यातील सगळ्या क्षेत्रातले राजे तू या ठिकाणी गोळा केलेले आहेत, त्यासाठी तू प्रशंसेस पात्र आहेत. ते जे काही 3-4 कार्यक्रम खाली दिलेले आहेत त्यातल्या बाकीच्या कार्यक्रमाविषयी श्रीनिवास रेणुकदास बोलतीलच, पण ते पळून जाताना जे आहे ना त्या संबंधी मी थोडंसं या ठिकाणी विवेचन करणार आहे. आणि ते विवेचन या बालकांसाठी कमी जरी असलं तरी आपण हे जे 20 शिलेदार आहोत या 20 शिलेदारांबरोबरच या ठिकाणी विविध महाविद्यालयातील विद्यालयातील जे प्राचार्य, शिक्षक, शिक्षिका आहेत त्यांच्यासाठी ते जास्त आहे. होतं काय मित्रांनो की आपण फक्त एका बाजूकडे बघतो, पळून जाताना त्या मुलावर त्या मुलीवर आपले दूषणं असतात, पण त्यासाठीची जी परिस्थिती आहे ती अनावधानाने आपणच क्रिएट केलेली असते. असंही एक वाक्य आहे की प्रत्येक आत्महत्येच्या मागे कोणीतरी खुनी असतोच असतो, तो फक्त उजेडात येत नाही. तसंच ह्या पळून जाणाऱ्यांच्या मागे सुद्धा काहीतरी परिस्थिती असते, आपण तिचं अवलोकन करायला कमी पडतो. तर तिचं अवलोकन करणं हे तुमच्या आणि माझ्या हातात आहे. एक शिक्षक म्हणून, एक पालक म्हणून आपण या बाबतीमध्ये कितीचं दक्ष आहोत याकडे आपण लक्ष द्यायला हवं. आज मुलांचा जो वाढता स्क्रीन टाईम आहे याच्याविषयी आपल्याकडे काहीच उत्तर नाही आहे. आपण एवढंच सांगतो की मुलांना सारखा सारखा मोबाईल लागतो, कोणत्या कारणासाठी ते वापरतात याकडे न पालकाचं लक्ष असतं न शिक्षक म्हणून आपलं फारसं असतं. तर ते आपण द्यायला हवं आणि पालकांनाही हे सांगायला हवं की तुमचा मुलगा किती सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे. मी वैयक्तिकरित्या इयत्ता 10वीचा क्लास टीचर आहे. 10वीतल्या सगळ्या मुलांचं सोशल मीडियावरचं अकाउंट हे बंद करायला सांगतो आणि त्यांना माझा शब्द असतो की तुम्ही 12वी पास व्हा, माझी फ्रेंड रिक्वेस्ट तुम्हाला येईल, परंतु आत्ता अजिबात नाही. हे रील्स बनवणं हे जे काय झालेलं आहे, हे जे इंस्टाग्रामवरचे जे उद्योग आहेत त्याविषयी आपण त्यांना जागरूक करून दिलं पाहिजे. त्यांचा तो वाढता स्क्रीन टाईम त्याविषयी सांगितलं पाहिजे. आणि सोशल मीडियावर केलेल्या पोस्ट आपल्याला कोणत्या बाजूला नेऊ शकतात याची जाणीव त्या छोट्या छोट्या बाळांना अजिबात नाही आहे, ते अज्ञान वय आहे. मग या सगळ्या शिक्षकांची, या प्राचार्यांची, या शिक्षिकांची ही आपली प्रायोरिटी ड्युटी बनते.
की आपण त्यांना त्या सोशल मीडियापासून कसं दूर ठेवू. आपण त्यांना सांगितलं गेलं पाहिजे. त्यांचा एक भाबडा समज असतो, मी कुणाला फोटो पाठवला, मी कुणाशी चॅटिंग केली, I have deleted it, मी ते काय केलेलं आहे, डिलीट करून टाकलेलं आहे. पण त्यांना हे सांगणारं कुणी नाही की सोशल मीडियावर तू जी पोस्ट करतोस ती तह हयात कुठेतरी असणार आहे आणि तुझ्या भविष्यासाठी ती कधीही घातक ठरू शकणार आहे. ते जास्त पुढचं झालं की आज अशी अवस्था आहे की ट्रम्प सरकारने सुरुवात केलेली आहे, अमेरिकेमध्ये येणाऱ्या मुलांना व्हिसा मिळणार नाही ज्यांनी ट्रम्प विरोधामध्ये काहीतरी कुठेतरी फेसबुकला किंवा व्हॉट्सॲपला काहीतरी एक कमेंट केलेली त्यावरून त्यांना व्हिसा देत नाहीयेत. तर तुम्ही कुणाशी तरी केलेली दोन ओळीची चॅटिंग ही तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकेल, ही जाणीव आपण त्यांना करून दिली पाहिजे. पळून जाताना किंवा असं काही करताना बऱ्याच वेळेला अनावधानाने पाठवलेले अशा प्रकारचे फोटो किंवा अनावधानाने त्या मुलाबरोबर केलेली चॅटिंग हीच त्यांना त्या पावलापर्यंत नेत असते. त्यासाठी आपण सजग असायला हवं. तर मग हा कार्यक्रम आणि प्रारंभ काय सर, आता मला आठवत नाही, तुम्ही मराठीचे गोल्ड मेडलिस्ट आहात, बऱ्याच गोष्टी आपण प्रारंभ शूर की असं काहीतरी आहे ते आरंभ शूर. आपली सुरुवात प्रचंड 100च्या स्पीडने असते आणि नंतर गाडी आपली डेपोला लागलेली असते. तर आता आपण फक्त एवढंच बघायचं आहे की एवढे सगळ्यांनी एकत्रित येऊन हे जे सगळं आहे ना याविषयी काम केलं पाहिजे आणि ते कन्सिस्टन्सी असायला हवी, सातत्य त्यामध्ये असायला हवं. कवी आपल्या या सगळ्या 20 जणांच्या मीटिंग्स नाही महिन्यातनं 2 महिन्यातनं आल्या पाहिजे. प्रत्येकाला ठरवून दिलेले काम होतात की नाही ते पाहिलं पाहिजे. पंचायत समिती साहेबांच्या रूपानं आपल्या बरोबर आहे. तर कोणत्याही अशा गोष्टींना शासकीय पातळीवर जोपर्यंत पाठिंबा मिळत नाही आपण काही करू शकत नाही. साहेबांचा पाठिंबा जर आपल्याला राहिला तर आपण हे गाव पातळीपर्यंत जाऊन ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. तिथे जी एक गोष्ट आली आहे त्याच्याच आसपास अशा पद्धतीनं सुसाईड होण्याचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे. त्याही गोष्टीकडे आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे. याच गोष्टीवरून त्या सुसाईडच्या केस बरेचशा होतात आणि आपण पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये होत असलेला जो विसंवाद आहे, जो संवाद होत नाहीये, त्यासाठी सुद्धा शैक्षणिक डिपार्टमेंट करणं आणि आपण शिक्षकांनी सुद्धा प्रयत्नशील असायला हवं. मी फक्त एक छोटा प्रसंग सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि या ठिकाणी मी थांबेल. झालं असं होतं की आमचा सेंड ऑफचा कार्यक्रम होता आणि सेंड ऑफच्या कार्यक्रमामध्ये सेंड ऑफचा कार्यक्रम संपल्यानंतर ती 10वीची एक मुलगी माझ्याकडे येते, मला एक छोटीशी चिठ्ठी देते आणि सांगते की सर, ही चिठ्ठी तुम्ही नंतर वाचा आणि कुणाला सांगू नका, हे आपल्या दोघांमध्ये सिक्रेट राहूया. मला काही कळेना काय लिहिलेलं आहे. घरी गेल्यानंतर मी ती चिठ्ठी वाचली. त्या चिठ्ठीमध्ये त्या मुलीने लिहिलेलं होतं की सर, तुम्ही मी आजारी असताना शाळेत यायचे, त्या प्रत्येक वेळेला माझ्यावर ओरडायचे, अगदी हात टाकायला सुद्धा मागं पुढं पाहत नसायचे, तरी मी शाळेत यायचे. मी तुम्हाला बोलून ना दाखवलं मी का शाळेत यायचं. त्याला कारण असं होतं सर, मला सांगायला खंत वाटते, मी आजारी आहे हे माझ्या घरी माझ्या आईला लक्षात येत नव्हतं का? हे माझ्या घरी माझ्या बापाला लक्षात येत नव्हतं का? मला मोठी बहीण आहे, तिला जाणवत नव्हतं का मी आजारी आहे? ते मला शाळेत पाठवत होते, मला विचारणाही केली जात नव्हती आणि तुम्ही मात्र मला जवळ घेऊन माझ्यावर रागवायचे. मी फक्त तुमचे ते रागाचे दोन शब्द ऐकण्यासाठी तुमच्यापर्यंत येत होते. इतका जर विसंवाद विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये असेल तर ती मुली काय करतील? तो आसरा, ते प्रेम, ती मायेची ऊब कुठंतरी बघतील आणि अशा प्रकारे मायेची ऊब दिसल्यानंतर तिचा गैरफायदा बघणारे कोल्हे आणि लांडगे मला वाटतं समाजामध्ये भरपूर आहेत, म्हणून त्यांना ही जाणीव करून दिली पाहिजे. आणि या ठिकाणी या सगळ्या माझ्या महिला भगिनी बसलेल्या आहेत. मॅडम, आपल्याला एक काम अजून करायचं आहे की तुम्ही सगळ्यांनी, मी तुमच्याबरोबर रजा टाकून असेल, सगळे असतील, चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श हा प्रत्येक मुलीला कळला पाहिजे आणि हे ज्या वेळेला कळल हे अशा घटना अजिबात होणार नाही. कालच्या टाइम्सला स्पर्शाविषयी सांगितलेलं आहे, ती लाजवाब गोष्ट आहे. मी बऱ्याच वेळेला सांगत असतो की म्हणजे जे तुम्ही स्पर्शातनं देऊ शकता ना, तुम्ही हजारो शब्द वापरा, अजिबात गरज नाही. ती मला तो सिनेमा आठवतोय आमिर खानचा, तो खाली बसलेला आहे, मला नाव आठवत नाही, आणि ते पोरगं पळत येतंय आणि त्याला बिलगतंय. मी म्हटलं होतं की आयुष्यामध्ये अशा एका मिठीसाठी, एका विद्यार्थ्यासाठी माझी 30 वर्षाची सर्व्हिस पणाला लावायला मी तयार आहे. आणि मला आनंद वाटतो की अशा प्रचंड हग्स वन साईडच्या मला मिळाल्या. हे प्रत्येकाला मिळालं पाहिजे. त्यांच्या भावविश्वाचा एक फार महत्त्वाचा घटक प्रत्येक शिक्षकाला आणि या चळवळीमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक स्त्रीला, माझ्या प्रत्येक भगिनीला घेता आला पाहिजे. 100% ही चळवळ आपली यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आमच्या या सगळ्या गोष्टींना तुमचा सगळ्यांचा पाठिंबा आम्हाला असेल असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.